Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली दहा वर्षांपासून आपल्या चोवीस तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव बावीस एकोणसाठ व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चौदा चौदा.
रावेत ते पुनखेडा हा रस्ता अडीच ते तीन किलोमीटरचा असून या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्याने ये जा करणारे वाहनधारकांना वाहने चालवताना कमालीची कसरत करावी लागते. येथून जवळ असलेला रावेत पुनखेडा जवळ अडीच ते तीन किलोमीटर अंतराचा रस्ता असून या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले असल्याचे चित्र दिसून येत आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी लहान मोठे खड्डे पडल्याने दिवसा तसेच रात्री वाहनधारकांना वाहने चालवताना कमालीची कसरत करावी लागते. ही रस्त्याची झालेली दुरवस्था तसेच वाहनधारकांचे होणारे हाल शासन व प्रशासन लक्ष देईल का, हे हाल थांबवतील का, असा प्रश्न वाहनधारक आणि परिसरातील नागरिकांना पडलेला आहे. हा भाग केळी उत्पादकांचा असल्याने केळी भरण्यासाठी ये जा करणारी वाहने, शेतकरी आणि शेतमजूर व स्कूल बस इतर ये जा करणाऱ्या नागरिकांना दिवसभर या रस्त्याची वर्दळ असून हा रस्ता खराब झाला असल्याने या रस्त्यावर छोटे मोठे अपघात होतात. शासन व प्रशासन यांनी लक्ष देऊन या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी वाहनधारक तसे परिसरातील नागरिकांनी केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी किरण पाटील, मुक्ताईनगर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.